फुले दांपत्याला भारतरत्न द्यावे ही मागणी सर्वप्रथम राष्ट्रीय ओबीसी महासंघाची डॉक्टर अशोक जीवतोडे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात सर्वपक्षीय आमदारांनी पत्रातून फुले दांपत्याला भारतरत्न द्यावे यासाठी समस्त ओबीसी समाजातर्फे त्यांचे अभिनंदन. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सात ऑगस्ट दोन हजार अठराला वरळी मुंबई येथे झालेल्या तिसऱ्या राष्ट्रीय ओबीसी महाअधिवेशनामध्ये फुले दांपत्याला भारतरत्न द्यावे ही मागणी होती. त्यावेळेस सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीसह उद्घाटक म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस होते. तसेच स्वागताध्यक्ष राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे, अध्यक्षस्थानी डॉक्टर अशोक जीवतोडे व महासचिव सचिन राजूरकर उपस्थित होते. राष्ट्रीय ओबीसी महासंघ स्थापनेपासून सदर मागणी करीत आला आहे. तसेच दोन हजार अठरामध्ये माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांनी देखील केंद्राच्या अधिवेशनात लोकसभेमध्ये ही मागणी लावून धरली होती. त्यानुसार राष्ट्रीय ओबीसी महासंघाने स्थापनेपासून झालेल्या राष्ट्रीय स्तरावरील प्रत्येक ओबीसी अधिवेशनात फुले दांपत्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा या मागणीसह फुले दांपत्याचे समग्र वाङ्मय दहा रुपयात उपलब्ध करून द्यावे ही मागणी देखील ठेवली होती. याबाबत राज्य व केंद्र शासनाकडे सतत पाठपुरावा देखील करण्यात आला होता. त्या सर्व जाणीव जागृतीची दखल घेऊन महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सर्व पक्षीय आमदारांनी मिळून या मागणीला पाठिंबा दिला व तसे पत्र देखील दिले. हे समस्त ओबीसी समाजाकरिता आनंदाची बाब आहे. सदर पत्रातून मांडलेल्या मागणीला पाठिंबा देणाऱ्या सर्वपक्षीय आमदारांचे राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे आम्ही स्वागत तथा अभिनंदन करतो तथा लवकरात लवकर केंद्राकडे सदर मागणीची शिफारस करून तात्काळ फुले दांपत्यांना भारतरत्न द्यावे अशी अपेक्षा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय समन्वयक डॉक्टर अशोक जीवतोडे यांनी म्हटले आहे.
फुले दाम्पत्याला भारतरत्न हा देशातील सर्वोच्च पुरस्कार द्यावा ही मागणी सर्वप्रथम राष्ट्रीय ओबीसी महासंघाने त्यांच्या स्थापनेपासून आजपर्यंत करीत आले आहे. आणि आजच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सर्व आमदारांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी हा एक ठराव अधिवेशनामध्ये मांडून पारित करावा आणि तो लवकरात लवकर केंद्र सरकारकडे शिफारस करून फुले दाम्पत्याला भारतरत्न द्यावे ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाची जी जुनी मागणी आहे त्याची पूर्तता होईल. त्यासाठी आम्ही राज्य सरकारचे आणि सर्व आमदारांचे, सर्वपक्षीय आमदारांचे या ठिकाणी अभिनंदन करतो.